आज आपण बनवणार आहोत शाबू तांदळाचे कटलेट.
त्यासाठी शाबू तांदूळ घेतले मी, हे पन्नास ग्राम. एक बटाटा घेतलाय, हे बघा धुवून कापून आता याला आपण किसून घेणार आहे. मिरच हो मिरच्या घेतल्या तिथं दहा बारा आणि खोबरं घेतलं, खोबरं घेतले चटणीसाठी घेतले आणि मिरच्या हे लाल मिरच्या आहे ना त्या आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे शाबू तांदूळ.
ह्याची साल काढली आहे ना, दोन दोन मिरच्या घेतल्यात म्हणजे
हे खिचडीला घेतले, हे म्हणजे ह्याला शाबू तांदळाला, आणि एक ह्याला घेतलंय.
खोबऱ्याच्या चटणीला, म्हणजे ज्या फक्त लाल आहे ते आपण कटलेटसाठी.
हो आपण आहे ना किसून घेऊया. हे बटाटे आपण आहे ना आता किसून घेतलाय, हे पाण्यात टाकलंय, याला धुवून घेऊया एक दोन पाण्याने. हे आपण आहे ना एक मिक्स करून घेतले बटाटा आणि शाबू तांदूळ, हे बघा दोन्ही पण. आता याच्यात टाकूया शेंगदाणे, शेंगदाणे टाकूया. शेंगदाण्याचा कूट आहे, एक दोन तीन चार, चार चमचे शेंगदाण्याचा कूट. आणि जे मिरच्या बारीक करून घेतलेल्या ना आपण लाल, त्या टाकूया. चवीप्रमाणे मीठ. हे बघा हे उपवासाचं मीठ आहे, त्याला कालवून घेऊया चांगलं चांगलं मिक्स करून घेऊया. म्हणजे आपल्याला याचे कटलेट बनवता येते. मी शाबू तांदूळ भिजू घातले होते रात्री. यात टाकूया थोडं आमचूर पावडर. हे बघा फळांचं आहे हे.
हे पण थोडं मिक्स करूया. तुमच्याकडे लिंबू असला तर लिंबू घालू शकता. चांगलं मिक्स झालंय. आता आपण करायला घेऊया. पॅन ठेवलाय आपण, गॅस पण चालू केलाय. एवढं टाकूया तेल. तेल आपण असं पसरून घेऊया. गॅस मीडियम केलाय मी. त्याच्या आपण छोटे छोटे वडे करून घेऊया. आता आपण असे छोटे छोटे वडे करून घेणार आहे. असे टाकूया. मी उपवासाचे ना भरपूर व्हिडिओ टाकले नवरात्रीचे. असे भाजतायत ना. मीडियम गॅसच ठेवलाय मी, फास्ट नाही केला. इकडं फ्राय होते तोपर्यंत आपण आहे ना शेंगदाण्याची चटणी करून घेऊया. मी मगाशी दाखवलं ना खोबरं आणि मिरच्या आणि थोड्या शेंगदाण्याचं कूट एक दोन चमचे.
त्याला हळूच फ्राय पलटी करूया, कारण का तेल उडतं ना अंगावर म्हणून. असं दाबायचं म्हणजे ना आतून पण हे त्याला हे होतं, वाफ लागते आणि भाजून निघतं, कच्चा राहत नाही बटाटा. छान भाजतायत ना, झालेत आपले, बघा चांगले भाजलेत, कुरकुरीत पण झाले. आवाज येतोय का? आता आपण काढून घेऊया ताटात. बघा आपण साबुदाण्याचे वडे पण बनवतो, पण हे कसं आपलं कमी तेलात, जास्त तेलाचा वापर नाही केलेला. आता आपण असेच दुसरे पण टाकून घेऊया. मी उपवासाचे गुलगुले ना त्याचा व्हिडिओ टाकला होता, ते बनवून बघा तुम्ही, खूप छान.
मी याचा गुलगुल्याचा व्हिडिओ टाकला होता, वरेच्या पिठाचा, त्यापासून गुलगुले खूप छान होतात. गुलगुले चवीला पण छान लागतात. एकदा करून बघा तुम्ही. हे दहा ते पंधरा मिनिटात होऊन जातं आपलं. झटपट होणारी रेसिपी आहे. जे अगोदर टाकले होते ना आपण ते पलटे करून घेऊया. झाले आपले कटलेट सगळे फ्राय, कमी तेलात आणि झटपट. आता हे आपण बनवले चटणी खोबरं आणि शेंगदाण्याची. ह्याच्यात टाकूया मीठ, चवीप्रमाणे मीठ टाकूया. मी मीठ नाही दाखवलं, तुम्हाला लागेल तसं तुम्ही टाका चवी. झाले आपली चटणी पण तयार. आता आपण काढून घेऊया. कंटाळा आला की झटपट बनवा आणि झटपट खावा. आता करते गॅस बंद. आता आपण करूया गॅस बंद.
नवरात्रीचा सातवा दिवस, साबुदाण्याचे कटलेट.
बनवून बघा, खाऊन सांगा.
लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.